समतानगर मिरज येथे महिलांकरिता आर्थिक साक्षरता शिबिर माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत दिनांक IOU राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाची अंमलबजावणी महानगरपालिका क्षेत्रात करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत 17,730 इतके महिला बचत गटाची स्थापना झाली आहे. सदर बचत गटाचे एकूण 63 वस्तीस्तरीय संघ संस्था रजिस्ट्रेशन करण्यात आले आहे. सदर वस्तीस्तरीय संघ संस्थेतील बचत गटांना विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या माध्यमातून 1 कोटी 12 लाख इतके कर्ज देण्यात आले आहे. तसेच सदर संस्थेच्या मार्फत PM Svanidhi योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अंतर्गत स्थापन महिला बचत गटांना केंद्र शासन व राज्य शासन यांच्या सर्व योजनांचा लाभ मिळावा, त्यासाठी यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. फिजा वस्तीस्तरीय संघ संस्था मिरज यांच्या कामाबाबत माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी कौतुक केले आहे. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेने मोठ्या प्रमाणात कर्ज वितरित केल्यामुळे बँक अधिकारी यांचे अभिनंदन केले आहे. यावेळी माननीय आयुक्त यांनी बोलताना सांगितले की इतर बँकांनी पुढाकार घेऊन महिला बचत गटांना कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे व कर्ज घेतल्यानंतर महिलांचे उत्पादन केलेल्या वस्तू विक्रीकरिता बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात नक्की देता येईल. यावेळी अति आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक विश्वास वेताळ, विदर्भ कोकण ग्रामीण बँक सांगली मोहसिन शिरगुपे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन मतीन अमीन, ज्योती सरवदे, किरण पाटील व फरीदा जावेद कुडचीकर, अध्यक्ष फिजा वस्तीस्तरीय संघ संस्था व त्यांचे सर्व पदाधिकारी शाहीन शेख व NULM कक्ष यांनी केले.